कोरपणा तालुक्यातील नारंडा पांदन शेरज या रस्त्यावर नाला असल्यानं या नाल्यावरती बाराही महिने पाणी असतात. तेव्हा या परिसरातील शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता याच नाल्यातून प्रवास करून आपल्या शेतात जावं लागतं. शेतकऱ्याला शेतात बी बियाणे, खते बैलगाडीने ने आण करावे लागतात. तेव्हा शेती उपयोगी साहित्य नेण्यास शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. महिलांनाही इथून प्रवास करत असताना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. अनेक त्रासाला यामुळं सामोरं जावं लागतं. तेव्हा अनेकदा या रस्त्यावरील पूल बांधण्याकरता वारंवार मागणी केली असून याकडे मात्र स्थानिक प्रशासनाकडून कमालीचं दुर्लक्ष केलं जात असल्याचं नारंडा ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. सदर मागणी राजू खाडे, सुदाम मालेकर, सचिन गोहकार, कपिल गोहकार, सुनील कोगरे, धनराज कोगरे आदी ग्रामस्थांनी केलेली आहे. प्रमोद खिरटकर, चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी.
<clears throat> पांदण रस्ता <clears throat> ह्या नाल्याचं पूल झालं पाहिजे, कारण कास्तकाराला जाण्यात खूपच अडचण आहे. पावसामध्ये कंबरभर पाणी असते तिथं.
ते गाड्या जातात गाड्या.
कधी कधी आहे ना, बाया तिकडल्या तिकडे लटकते, रात्रभर मुक्कामी राहते.
प्रभाकर गोका नारंडा ते शहरात रोड जाणाऱ्या बहुत पावसाळ्यात दिन आम्हाला खात वगैरे पुरे वावरातच नेऊन ठेवावं लागते. रस्ता कसाच नाही जाणू जाऊ, म्हणजे बंडी नाही जाणार, काहीच नाही जाणार, अशा परिस्थितीत खूप काही आम्ही निवेदने घेऊन दिले, पण त्या निवेदनाच्या अद्याप काही आम्हाला हे अंमलबजावणी लाभ काही मिळाला नाही.
अंमलबजावणी झाली नाही.
म्हणून येथून तरी आमच्या अजून आज झाली पाहिजे अशी आमची समज आहे.
आमच्या विदर्भ Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.